नमस्कार. आज आहे अक्षय तृतीया. अक्षय तृतीया म्हटलं की 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त आहे आणि आपण महाला जसं पितरांना जेवू घालतो तसंच आज अक्षय तृतीयेला पण जेवू घातलं जातं. पोटी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाचा हरिक वाटे देवा. म्हणजे ज्यावेळेला एकदम चांगली मुलं जी आईवडिलांची सेवा करतील अशी मुलं जन्माला येतात, त्याचा आनंद आईवडिलांच्यापेक्षा हरीला म्हणजे देवाला खूप वाटत असतो. म्हणजे आपल्याला जो आनंद भेटतो त्यापेक्षा कितीतरी पटीनं आनंद हा देवाला भेटत असतो. सध्या काय झाले बघा, जसजसं दिवस ढकलत चाललेत तसतसं रूढी परंपरेला कुठंतरी काहीतरी खीळ बसत चाललेली आहे. दोघं बऱ्याच दिवसापासून दोघं तिघं भाऊ असतील घरात, त्यावेळेला अक्षय तृतीया आले, म्हाळ आला. एक भाऊ मोठा शेती करत असेल किंवा गावी राहतो, बाकी बाहेर राहणारे असतात. मग जमीन वाटपाचा विषय असेल, घर वाटायचं असेल, आईवडील जिवंत असतील त्यावेळेला प्रत्येक गोष्टीची वाटणी केली जाते, सगळ्या गोष्टीची वाटणी होते. पण त्यावेळेला मग एक कणभरसुद्धा मोठ्या भावाला दिलं जात नाही किंवा जास्त जाऊन दिलं जात नाही. नवीन आलेल्या भाऊजाया पण फार हुशार असतात. आणि ज्यावेळेला ह्या बाहेरगावी राहतात त्यावेळेला मग ही अक्षय तृतीया किंवा म्हाळ हा सण आला की शेजारी विचारतात, तुमच्याकडं आज अक्षय तृतीया किंवा म्हाळ वगैरे नाही आहे का? त्यावेळेला त्या उत्साहात सांगतात, नाही आम्ही इकडं काय करत नाही, आमचे मोठे दीर सगळे गावी करतात, त्यामुळं आम्ही नाही काही हे करत असं, ते फार चांगले आहेत. म्हणजे जिथं वाटणीचा विषय येतो तिथं अगदी तंतोतंत वाटून घेतलं जातं. पण असं काही सणसूद साध्या चार पोळ्या करायच्या असतील तर त्यावेळेला मात्र तो भाऊ चांगला आहे, ती भाऊजाई मोठी जाऊ चांगली आहे आणि तिच्याकडे हे सगळं ढकललं जातं. वा, फार धन्य असतील ते आईवडील ज्यांनी अशा मुलांना जन्म दिला. दुसरी गोष्ट, आता एक नवीन फंडा, आमचा यावर विश्वास नाही, म्हणजे ह्या रूढी परंपरेवर आम्हाला काही कुठला त्रास नाही आणि आम्ही वेळ नसतो आणि जिवंतपणीच आईवडिलांना जेवू नाही घातलं, मेल्यावर घालून काय करायचे. पण असं नाही, ज्यांच्या पत्रिकेमध्ये काही दोष नसेल, आणि तरीसुद्धा घरामध्ये काही त्रास होत असेल तर नक्की हा पितृदोष असतो. आणि पितृदोष काही जण तर नाशिकला जाऊन करतात, अगदी सगळे त्रिपिंडी यज्ञ किंवा पितरांची शांती केली जाते आणि तिथं सांगतात ब्राह्मण की तुम्ही आता घरी जाऊन नाही पितरांना जेव घातलं तरी चालेल. साफ चुकीचं आहे हे. आपल्या घरात पितरांना जेव घातलंच पाहिजे. आपल्या घरात ज्यावेळेला पोळीचा तेलकट वास येतो त्यावेळेला पित्र आपल्या घराभोवती फिरत असतात. हे शास्त्र आहे आणि ह्या शास्त्रानेच राहा, शास्त्रानंच वागा. आपली रूढी परंपरा जपली पाहिजे आणि त्याशिवाय आपल्याला सुख, शांती, समाधान काहीही भेटणार नाही. शेवटी काही गोष्टी तुम्ही म्हणाल मानसिकतेवर असतील तरी मानसिक समाधानसुद्धा तुम्हाला भेटणं मस्त आहे. व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा आणि लाईक करायला पैसे पडत नाहीत मित्रांनो, लाईक करा. Have a good day. Thank you.